नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, LIC मध्ये एकूण 200 जागेसाठी ही भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे असिस्टंट. तर यामध्ये 200 जागा असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत आपल्या महाराष्ट्रात किती जागा आहेत. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे ज्युनियर असिस्टंट आणि याची एकूण 200 जागा आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त 53 जागा आहे. ठीक आहे, 53 जागा महाराष्ट्रामध्ये भरल्या जाणार आहे. पदाचं नाव आहे ज्युनियर असिस्टंट. बघा मित्रांनो, यासाठी जी पात्रता मागितली ते ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला 60% मार्क्स असणे गरजेचं आहे. सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ग्रॅज्युएशनमध्ये 60% मार्क्स असणे गरजेचं आहे आणि सोबत तुम्हाला कॉम्प्युटर नॉलेज पण असणे गरजेचं आहे. Operating and working knowledge in computer system. ठीक आहे, तर तुमच्याकडे जर कॉम्प्युटर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ग्रॅज्युएशनमध्ये 60% गुणासह उत्तीर्ण आणि कॉम्प्युटर स्किल. तर बघा मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 1 जुलै 2024नुसार असणार आहे, 21 ते 28 वर्षापर्यंत. तर सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ही वयोमर्यादा राहणार आहे. यामध्ये कोणाला काही सूट दिल्या जाणार नाही आहे. 21 ते 28 वर्षापर्यंत सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना वयोमर्यादा राहणार आहे. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल, ती आहे 800 रुपये. 800 रुपये फी तुम्हाला भरावे लागेल. तसेच तुम्हाला या ठिकाणी 18% GST पण लागणार आहे. म्हणजे तुम्हाला एक्झाम शुल्क हे 944 रुपये राहणार आहे. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम आणि इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. तर या ठिकाणी एक्झामचा सिलेबस बघा. इंग्लिश लँग्वेज 40 प्रश्न 40 मार्क्स, लॉजिकल रिझनिंग 40 प्रश्न 40 मार्क्स, नंतर जनरल अवेअरनेस 40 प्रश्न 40 मार्क्स, नंबरिकल ॲबिलिटी 40 प्रश्न 40 मार्क्स, कॉम्प्युटर स्किल 40 प्रश्न 40 मार्क्स. 200 मार्क्सचा पेपर असणार आहे, 200 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे 120 मिनिटाचा आणि हा पेपर फक्त इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे, लक्षात ठेवायचं. तर एक्झामचं सेंटर बघा, मुंबई, नवी मुंबई, ग्रेटर मुंबई, ठाणे, MMR, Nagpur, Pune, Aurangabad म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, कोल्हापूर, जळगाव या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. ऑनलाईन एक्झाम तुमची होणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर निवडता येणार आहे. तर बघा, तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागेल आणि याची अंतिम तारीख आहे 14 ऑगस्ट. 14 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि तुमची एक्झाम हे सप्टेंबर 2024मध्ये होणार आहे आणि एक्झामचं 7 ते 14 दिवस अगोदर हॉल तिकीट पण तुम्हाला उपलब्ध केल्या जाणार आहे. त्याबाबत तुम्हाला SMS पण येऊन जाईल. ठीक आहे, 14 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंतच तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर लक्षात ठेवा, 14 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंतच तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 14 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, हे संपूर्ण जर PDF लागत असेल तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.